नमस्ते फ्रेंड्स, आज आपण तीळ आणि दुधी भोपळ्याचे पौष्टिक असे थालीपीठ बनवणार आहोत. हिवाळ्यामध्ये असे पौष्टिक अन्न खाल्ल्याने ते शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरतं. असे हे ऊर्जा देणारे पदार्थ खाल्ल्यामुळे शरीराची जास्तीत जास्त झीज देखील होत नाही. म्हणूनच आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठीच ज्वारीच्या पिठापासून आणि दुधी भोपळा वापरून खरपूस आणि खमंग असे थालीपीठ बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी आणि सोपीच आहे, घरातीलच साहित्यामध्ये बनणार आहे, त्यामुळे नक्कीच दमदार आणि पौष्टिक अशी ही रेसिपी असणार आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. चला तर मग फ्रेंड्स, साध्या सोप्या आणि मस्त खमंग आणि खरपूस अशा रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे आपण पीठ भिजवतोय, तर त्यासाठी इथे मी एक बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ मी न चाळताच घेतलंय. त्यानंतर इथे त्याच बाऊलने मोजून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे थालीपीठ अधिकच चविष्ट बनण्यासाठी यामध्ये आपण काही वाटण बनवून घालणार आहे. तर त्यासाठी इथे मी तिखट हिरव्या मिरच्या, लसूण घेतलाय भरपूर आणि दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. मिक्सरमधून हे वाटण पाणी घालून असं बारीक करून घ्यायचंय. आता हे सर्वच आपण या पिठामध्ये घालायचंय. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचंय. नंतर आपण यामध्ये एक पूर्ण दुधी भोपळा किसून घालणार आहोत, तर त्या अंदाजाने यामध्ये मीठ घालायचंय. पाव चमचा किंवा अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची आहे. थालीपीठाला झणझणीत अशी चव येण्यासाठी यामध्ये घरगुती साठवणीतला गरम मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे एक चमचा किंवा दोन चमचे घातला तरी देखील चालणार आहे, पण तुम्ही इथे तिखटाचा अंदाज घ्यायचा आहे. तुमच्या घरातील मंडळी कितपत तिखट खाताय तर त्याप्रमाणे यामध्ये तिखट घालायचं आहे. आता इथे मी एक दुधी भोपळा असा साल काढून घेतलेला आहे. साल नाही काढलं तरी देखील चालेल. आता अशा पद्धतीने हा जो भोपळा आहे ना तो पूर्णपणे किसून घ्यायचा आहे किसणीवरती. दुधी भोपळ्यामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, ब जीवनसत्व, प्रथिने, खनिजे, आर्द्रता, तंतुमय व पिष्टमय पदार्थ हे सर्वच पोषक घटक दुधी भोपळ्यामध्ये असल्यामुळे आयुर्वेदानुसार दुधी भोपळा हा पित्तशामक व कफनाशक सुद्धा मानला गेलेला आहे. त्यामुळे दुधी भोपळा हा अतिशय बलकारक आहे. त्याशिवाय वजन कमी करण्यासाठी सुद्धा दुधी भोपळा हा भरपूर फायदेशीर ठरतो. त्यामुळे आपल्या आहारामध्ये दुधी भोपळ्याचा समावेश अगदी हमखास झालेलाच पाहिजे. लहान मुलं तर दुधी भोपळ्याची भाजी खायचं म्हटलं की लगेच नाक मुरडतात, पण अशा पद्धतीने जर का आपण त्यांना काही वेगळं असं करून दिलं तर मुलं देखील अतिशय आवडीने खातात. आता हा सर्व दुधी भोपळा इथे किसून झालेला आहे, तर आपण तो या पिठामध्ये असा घालून घ्यायचा आहे. दोन बाउलसाठी इथे मी पूर्ण एक मोठा अख्खा असा दुधी घेतलेला आहे किसून. भरपूर असा दुधी भोपळा घालायचा आहे. त्यानंतर इथे मस्त हिरवीगार ताजी कोथिंबीर घ्यायची आहे बारीक कट करून. कोथिंबीर घातल्यामुळे सुद्धा आपल्या थालीपीठाला अतिशय मस्त अशी चव येऊन जाते. आता हे सर्व जे मिश्रण आहे ना ते आपल्याला एकजीव करायचं आहे. सुरुवातीला पाणी घालायचं नाहीये, कारण दुधी भोपळ्यामध्ये सुद्धा पाण्याचा अंश भरपूर प्रमाणामध्ये असतो आणि कोथिंबीरमध्ये सुद्धा पाणी हे भरपूर प्रमाणामध्ये असते.
त्यामुळे अगदी सुरुवातीलाच पाणी न घालता हे सर्व जे मिश्रण आहे ना ते सुरुवातीला असंच एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदरच हे कोरडं मिश्रण असं मिक्स करून घेतल्यामुळे मीठसुद्धा अगदी सगळीकडे एकसारखं पसरलं जातं आणि आपल्याला पाण्याचा अंदाज देखील येतो. मिश्रण पूर्णपणे एकजीव केल्यानंतर अगदी लागेल तसं थोडं थोडंसं पाणी हातावर घेऊन हे पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त सैलही मळायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्टही मळायचं नाही आहे. खूप जास्त सैल जर का पीठ मळवलं तर आपल्याला थालीपीठ थापता येणार नाही आहे आणि खूप जास्त घट्ट जर का हे पीठ आपण भिजवलं तर आपले जे थालीपीठ आहे ते अतिशय कडक आणि वातडल्यासारखे बनून तयार होतील. त्यामुळे अतिशय मऊसूद असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. यानंतर लगेचच आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक कॉटनचा रुमाल किंवा नॅपकिन घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा असा शक्यतो पांढऱ्या रंगाचा कॉटनचा नॅपकिन किंवा रुमाल घ्यायचा आहे. शक्यतो असा नॅपकिन घेताना लक्षात ठेवायचा की रंगीबेरंगी नॅपकिन वापरताना तो रंग आपल्या थालीपीठाला लागत नाही ना, तर अशी इथे काळजी घ्यायची आहे आणि त्याप्रमाणेच इथे तुम्ही नॅपकिन किंवा रुमाल जो आहे ना तो असा वापरायचा आहे. हा कॉटनचा रुमाल आपल्याला पूर्णपणे ओलसर करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा पिळून घ्यायचा आहे आणि इथे त्यावरती थालीपीठ थापण्याआधी थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे या कॉटनच्या नॅपकिनला आपलं जे पीठ आहे ना ते चिकटणार नाही. कॉटनच्या अशा रुमालावरती थालीपीठ व्यवस्थित थापले देखील जातात आणि तव्यावरती घालताना अगदी व्यवस्थित असे निघले देखील जातात. आता मळून घेतलेल्या पिठामधून काही आपल्याला पिठाचं पोर्शन घ्यायचं आहे, म्हणजे चपातीच्या आकारा एवढं किंवा त्यापेक्षा थोडंसं मोठा इथे उंडा घ्यायचा आहे आणि तो हातावरच असा गोलाकार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या थालीपीठाला मस्त असा गोलाकार येऊन जातो. असं हातावरच पीठ वळून घेतलं ना की थालीपीठाला तडे जात नाहीत किंवा क्रॅक जात नाहीत. हात देखील असा ओलसर करून घ्यायचा आहे, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला सुद्धा चिटकत नाही आणि व्यवस्थित असं थालीपीठ इथे थापलं जातं. तर बघा अशा पद्धतीने हे थालीपीठ गोलाकार आकारामध्ये बोटांच्या मदतीने थापून घेऊयात. अगदी साधी आणि सोपीच पद्धत आहे, तुम्हाला अगदी सहज पहिल्याच प्रयत्नांमध्ये जमून जाईल. तुम्हाला हे थालीपीठ थापून घेताना मध्ये आधी जर वाटलं ना की आपल्या हाताला पीठ चिटकत आहे तर अशा वेळेला लगेचच पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि लगेचच पुन्हा इथे पुढची प्रोसेस करायची, म्हणजे बोटांच्या मदतीने पूर्ण हे थालीपीठ जे आहे ना ते अगदी पातळसर असं थापून घ्यायचं आहे. तर बघा काही मिनिटांमध्येच आपलं हे थालीपीठ मस्त असं थापून झालेलं आहे. खूप जास्त जाडही ठेवायचं नाही आहे आणि खूप जास्त अगदी पातळही ठेवायचं नाही आहे. खूप जास्त पातळ जर का केलं ना तर हे जे थालीपीठ आहे ना ते कडक होऊन जातील आणि खूप जास्त जाड जर का केलं ना तर ते मध्ये कच्चं देखील राहू शकतं. त्यामुळे अगदी मध्यम जाडीचं हे थालीपीठ इथे थापून घ्यायचं आहे. डेकोरेशनसाठी इथे मी काही पांढरे तीळ घालत आहे वरून. थंडीमध्ये तीळ खाणंसुद्धा अतिशय आयुर्वेदानुसार आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहे, त्यामुळे तीळ खाणं तर शरीरासाठी जितकं आवश्यक आहे तितकंच हे चवीला देखील अप्रतिम असे लागतात. थालीपीठ ज्या वेळेला खमंग आणि खरपूस भाजतात ना त्यावेळेस हे तीळ जे तीळसुद्धा खरपूस आणि खमंग असे भाजले जातात आणि त्याची जी चव आहे ना पांढऱ्या तिळाची ती मस्त अशी या थालीपीठामध्ये लागते. तुम्ही असं हे एकदा नक्की ट्राय करून बघा. आता या थालीपीठांवरती असे काही छिद्र करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं जे थालीपीठ आहे ना ते मस्त आतपर्यंत खमंग आणि खरपूस असं भाजलं जातं आणि यामधून काही आपण तेल सोडलं ना तर ते थालीपीठ जे आहे ना ते अतिशय मस्त असं भाजलं देखील जातं. आणि तेल टाकल्यानंतर तेलसुद्धा अगदी एकसारखं सर्वच बाजूनी पसरलं जातं. थालीपीठ थापून झालेलं आहे. लगेचच हे थालीपीठ जे आहे ना ते आपल्याला आता कापडासकट असंच पूर्ण उचलायचं आहे आणि तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तवा इथे मी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवला होता. तर त्यामध्ये काही एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे आणि जो आपण रुमालावरती किंवा कॉटनच्या नॅपकिनवरती थालीपीठ थापून घेतलं होतं ना तर ते हलक्या हाताने असं या तव्यावरती घालायचं आहे. आता इथे तेलाचा वापर करणे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार तेलाचा वापर तुम्ही करू शकता. पाच ते सात मिनिटं यावरती झाकण ठेवून असं हे थालीपीठ शिजवून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे याच्या कड्या मोकळ्या करून त्यानंतरच हे उलट करून घ्यायचं आहे. असं हे खमंग थालीपीठ बनवताना तेलाचा वापर थोडासा जास्त केला ना तरी देखील चालेल. अशा वेळेला थोडंसं डाएट बाजूला ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यामुळे असा तेलाचा वापर केल्यामुळे हे थालीपीठ जे आहे ना ते आतपर्यंत खमंग आणि खरपूस असं भाजलं जातं. फास्ट गॅसवर न भाजता अगदी मीडियम ते स्लो गॅसवरती अगदी आतपर्यंत हे थालीपीठ भाजून घ्यायचे. दुधी भोपळ्याचे हे थालीपीठ असे गरमागरम बनवून जर का आपण मुलांना दिले किंवा घरातल्या मंडळींना जर दिले ना तर दोन ऐवजी चार थालीपीठ हे नक्कीच खातील आणि पोट अगदी टम्म फुटूस तर सुद्धा हे थालीपीठ खाऊ शकतात. असे हे खमंग आणि खरपूस असे थालीपीठ इथे बनवून तयार होतात. लहानपणी ज्या वेळेला आपण हे थालीपीठ खायचो ना तर दोनाऐवजी गरमागरम चार थालीपीठ तर तुम्ही सुद्धा नक्कीच खाल्ले असतील. तर तुम्ही सुद्धा असे हे गरमागरम थालीपीठ घरातील वयस्कर मंडळींना किंवा तुमच्या मुलांना सुद्धा असे गरमागरम थालीपीठ बनवून देऊ शकता. हे असे गरमागरम थालीपीठ दह्यासोबत किंवा टोमॅटो केचप बरोबर सुद्धा तुम्ही अतिशय आवडीने खाऊ शकता. यासाठी कोणतीही वेगळ्या प्रकारची चटणी बनवण्याची आवश्यकता नाहीये. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.